हिंदू कसा झाला? सावरकर म्हणतात की सचा अपभ्रंश होऊन ह तयार होतो. त्याच्यासाठी ते उदाहरणं देतात. अवेस्ता नावाचा पर्शियन ग्रंथ आहे, त्याच्यात सरस्वतीचं हरहवती असं केलेलं आहे. केसरी या शब्दाचा उच्चार केहरी असा आलेला आहे. आणि सोप्यात सोपं उदाहरण द्यायचं की सप्ताह हा आपल्याकडे शब्द आहे, त्याचा अपभ्रंश होऊन हप्ता झाला की नाही, सप्ताहाचा हप्ता झाला. सचा ह होतो हे सावरकरांनी तिथे सैद्धांतिक रूपाने मांडलेलं आहे त्या पुस्तकात. म्हणून मग पर्शिया, म्हणजे आताचा जो इराण आहे तो पर्शिया होता पूर्वी, त्यांनी जगाला आमची ओळख कशी करून दिली, तर हे हिंदू लोक आहेत. अपभ्रंश झाला ना, हिंदू आहे, मग तो हिंदुस्थान आहे. मग त्याचं नाव काय आर्यावर्त झालं, जम्बूद्वीप म्हणायचे काय, जे काय नाव हिंदुस्थान होत गेलं, भारत होत गेलं, ती कालौघात झालेली नामांतरण आहे. मूळ ओळख आमची हिंदू आहे. म्हणजे पहिलं हे लक्षात घेतलं पाहिजे आपण की आपला हिंदू म्हणून जे आपण गौरवाने सांगतो ना की गर्व से कहो हम हिंदू है, जातीवाचक नाही, तो भूगोलवाचक आहे, भूगोलवाचक आहे, समाजवाचक आहे. मग सावरकर म्हणतात की आजचा हिंदू ओळखायचा कसा, त्याची काहीतरी व्याख्या केली पाहिजे की नाही. गाईला मानणारा फक्त हिंदू असतो का? तर नाही, अनेक वनवासी जमाती अशा आहेत ईशान्य भारताकडचं तुम्ही बघा, ज्या बैल कापून खातात, एक रेडा मारतात, त्याचं रक्त कुठल्या दिशेला उडतंय त्याच्यावरनं कौल ठरवतात. हे अशा आहेत ना प्रजाती, मग त्यांना वगळायचं का आपण? त्या शूरवीर असतात ना, शूर असतात त्या. त्रिपुरामध्ये झालेली नुकती घटना तुम्हाला माहिती असेल कदाचित. बांगलादेशच्या सीमेवरनं घुसखोरी होत होती त्रिपुरामध्ये. ह्या वनवासी लोकांनी काय केलं तर धनुष्यबाणांनी त्यांचा प्रतिकार करून त्यांना पळवून लावलं की आमच्या भूमीत तुम्ही येता. हे शूर असतात, मग यांना वगळून चालेल का? नाही, तेही हिंदूच आहेत ना, ते तेव्हापासून आहेत, संस्कृतीच्या जन्मापासून ते आहेत. मग ते केवळ ते रेडा मारतात, म्हैस खातात, गाय खातात म्हणून त्यांना बाजूला ढकलायचं नाही. मग काय, फक्त वेद प्रामाण्य मानणारे हिंदू अशी जर व्याख्या केली तर कसं होईल? मग सावरकर म्हणले फक्त वेद मानणारे हिंदू आहेत, बाकीचे बाजूला जातील ना, मोठा घटक येतो, वीरशैव आहे, लिंगायत आहे, आर्य समाजी आहेत, हे सगळे घटक हे वेदांताला त्यांनी आव्हान दिले त्यांच्या परीने, त्यांचं स्वतःचं तत्वज्ञान आहे, ते बाजूला जातील. एक कोणाला करायचंय? हिंदू मात्राला एक करायचं ना आपल्याला. मग फक्त वेद मानणारे हिंदू असं जर आपण म्हटलं, बाकीच्या बाजूला गेले, लढणार कसं, एकत्रीकरण करणार कसं? मग व्याख्या केली सावरकरांनी, आसिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवैर हिंदू इति स्मृतः. आ सिंधू म्हणजे सिंधू नदीपासून सिंधू पर्यंत म्हणजे खाली दक्षिण तटावर समुद्र आहे तिथपर्यंत, यस्य भारत भूमिका, भारतभूमी ज्याची, पितृभू पुण्यभूश्च एव, ज्याची पितृभू देखील आहे आणि पुण्यभू देखील आहे, स वैर हिंदू इति स्मृतः, तो तो हिंदू. दोन निकष आहेत आपल्याला याच्यात. दोन निकष पूर्ण करावे लागतात तुम्हाला. फक्त दोन निकष पूर्ण करायचे तुम्ही हिंदू असण्यासाठी. कुठला? पहिला पितृभू. पितृभू म्हणजे पितरांची भूमी, माझ्या पूर्वजांची भूमी. ती कुठली भूमी? म्हणजे माझ्या वडिलांची, आजोबांची, पणजोबांची, खापर पणजोबांची, खापर खापर पणजोबांची. किती पिढ्या मागं जायचं मी? गावं बदलत जातात ना माणसं, एका शहरातून दुसऱ्या शहरात जातात, त्यांच्या भूमी ते वेगळे जातात. मग पुन्हा प्रश्न उपस्थित राहतो की मी ठीक आहे, माझे पित्र मांडली एवढी सगळी, पण तुमचं काय मग? प्रत्येकाचं वेगवेगळं होईल ना ते. आपल्याला एकत्रीकरण करायचं आहे, वेगळं नाही पाडायचं कोणाला. सावरकर काय म्हणतात की पित्र कुठली? तुमची आणि माझी सामायिक पित्र आहेत. कोण? ते ऋषीमुनी ज्यांनी आपली संस्कृती जन्माला घातली सिंधू नदीच्या तीरी. ते तुमचे आणि माझे हे सामायिक पूर्वज आहेत. त्यांच्या अंगात जे रक्त खेळत होतं तेच आज वारसा यांनी माझ्या अंगात खेळत आहे. अनुलोम प्रतिलोम विवाहापूर्वी झालेले आहे. मग कशाला हवाय हा जातीभेद, कशाला हवाय वर्णभेद? आपण एकमेकांचे रक्ताचे भाऊ आहोत. रक्ताचं नातं म्हटलं की जवळीक वाटते की नाही? आज मी ठाण्यात आलो, माझ्या भावाकडे गेलो, रक्ताचं नातं गोडसे, बरं वाटतं आपल्याला. हा, दुसऱ्या शहरात कोणतरी आहे, आपलं अधिकाराचं ठिकाण आहे, अधिकार दाखवतो आपण तेवढा. रक्ताचं नातं, भाऊ भाऊ. सावरकर हेच म्हणतात की आपण सगळे एकाच आईची लेकरं असं म्हणतो ना, ते म्हणतात की आपले सगळे पूर्वज हे सामायिक एक, ते ऋषी. मग त्यांचं नातं आपले, आपण कोण त्यांचे? तर वारस. म्हणजे ही भूमी, ही भारत म्हणून त्यांचा जो अधिकार होता की नाही त्या भूमीवर, तो वारस म्हणून आज माझा अधिकार आहे. मी जो अभियोग दाखल केला की नाही तो सावरकरांचा वारस म्हणून दाखल करताय, तो ब्लड रिलेशन अधिकार दाखवायचा झालेला आहे. रस्त्यात भांडण झाली आपली कोणाची, तुझ्या बापाचा रस्ता आहे का असं विचारतो की नाही आपण, बाप काढतो पटकन अधिकार दाखवायचा. म्हणून पितृभू त्यांची जी भूमी होती ती वारसा अधिकारांनी माझी भूमी आहे. सावरकर असं म्हटले नाहीत की या भूमीवर पहिला अधिकार अल्पसंख्याकांचा आहे, वारसा अधिकाऱ्यांनी मी हिंदू, ते हिंदू होते, मी हिंदू, वारसा अधिकार पहिला माझा, पितृभूमी. उद्या उठून मी अमेरिकेत गेलो तरी सुद्धा मी हिंदूचा हिंदूच राहीन, कारण का माझे पूर्वज होते तिथे, त्यांच्याशी मी नाळ कशी तोडू?
दुसरा निकष आहे तो आहे पुण्यभूमी. पुण्यभूमी, आता इथे बरेच जणांना म्हणजे सावरकरांवर आक्षेप घेणार तर घेतातच, पण आपलीच लोक गोंधळात पडतात. सावरकरांना नक्की काय पुण्यभूमी म्हणायचं? म्हणजे ज्याच्या मनात मातृभूमीविषयी पुण्यभाव आहे तोच हिंदू नाही. पुण्यभूमी म्हणजे इंग्लिशमध्ये होली लँड. तुमच्या धर्माचं उगमस्थान कुठल्या भूमीत आहे ती भूमी.